नमस्कार, Mi Sharad Abhale Boltoy. या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो कृषी प्रदर्शनामध्ये. कृषी प्रदर्शन मोशी आपण बघतोय. इथं फळं ठेवलेली, जैविक फळं आहे, सेंद्रिय फळं आहेत. हे फळांचा स्टॉल आहे इथं. सुंदरसा जैविक फूड आणि फर्टिलायझर म्हटलं जातं याला. हा स्टॉल आहे. इथं औषधं ठेवलेली आहेत, जैविक औषधं आहेत ही. आपल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, हे बघा पद्मावती सीड्स म्हणून आहे. यांनी अनेक प्रजातीचे यांनी अनेक प्रजातीचे हे ठेवलेले आहेत. हा पुढचा स्टॉल आहे. या पुढच्या स्टॉलवर आपल्याला वेगवेगळे उंदीर पकडण्यासाठी, ट्रॅप लावण्यासाठी, झुरळ पकडण्यासाठी ठेवलेले आहेत. इथनं सीड्स बियाणे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे बियाणे आहेत इथं. हे बियाणे आपल्याला दिसतील बघा, वेगवेगळ्या प्रकारचे बियाणे पॅकिंग करून ठेवलेले आहेत सगळे. फुला फुलांसाठी असणारं बियाणं आपल्याला बघायला मिळतात इथं. इथं ठेवलेली औषध आहे, जैविक औषध आहे सगळे. या बऱ्याचशा गोष्टी मलाही माहीत नाहीये, मी आपणाला दाखवतोय, आपणाला समजलं तर बघा. हे रोपं ठेवलेली आहेत बऱ्याच ठिकाणी, वेगवेगळ्या प्रकारची रोपं आहे बघा. कंद ठेवलेली आहेत. हे सुंदरसे कंद आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या कलरचे गुलाबाचे कंद इथे ठेवलेले आहेत. मग आपल्याला जसे पाहिजे तसे गुलाब, तसे कलर हे ठेवलेले सगळे रासायनिक खतं. ॲग्रोटेक्निक म्हणून आहे, हे गुजरातची कंपनी आहे. इथं प्रेसिजन म्हणून कंपनी आहे बघा.
इथं आपल्याला झाडाच्या याच्यापासून ठेवलेल्या सुंदरशा वस्तू दिसत आहेत. पुठ्ठ्याप्रमाणे सगळ्या. इथं कांदे, पांढरा कांदा, लसूण वगैरे. ही राजगुरुनगरची कंपनी आहे. कांद्याचे शेड्स वगैरे उभारून देत आहेत ते. भीमा नदीच्या काठावर असलेलं भीमा सीड्स आहे हे सगळे. वेगवेगळ्या प्रकारचे कांदे आहेत आपल्याला दिसत आहेत, पांढरे कांदे, लाल कांदे. हे बघा, इथं आपल्याला खत ठेवलेले दिसत आहेत, जैविक खत आहेत हे सगळे. हे महाराष्ट्र शासनाचं आहे. अंकुर म्हणून रोप रोपवाटिका आहे. या रोपवाटिकामध्ये वेगवेगळे रोप आहेत बघा आपल्याला दिसतील. रोप विक्रीसाठी ठेवलेले सफेद चंदन, काळी हळद, पेरू असे वेगवेगळ्या प्रकारचे सगळे ठेवलेले आहेत. देशी गावरान बियाणे आहेत इथं. हे बघा, जुन्या प्रकारचे भोपळे वगैरे ठेवलेले आहेत. इथं त्यांनी भरपूर प्रकारचे बियाणे विकण्यासाठी ठेवलेले आहेत. पाचशे रुपयामध्ये दीडशे गावठी बियाणे आपल्याला मिळत आहेत. इथे एक प्रकारची मिरची आहे, गावठी मिरची, गोकुळ शेती फार्म म्हणून आहे हा. ही गावठी मिरची आहे, दीड फुटापर्यंत हिची लांबी वाढते, अडीच फुटापर्यंत झाड वाढतंय. हे बघा किती मिरच्या लागलेल्या आहेत. आपल्याला पुढं दिसतंय हे ग्रीन प्लॅनेट म्हणून आहे. स्टॉलवर भरपूर गर्दी आहे. हे ग्रीन प्लॅनेट आपण बघू शकताय. शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त असं हे स्टॉल लागलेलं आहे. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे केरू, पेरू आहेत, इतर भाज्या आहेत. हे सगळ्या जैविक पद्धतीने वाढवलेले आहेत. आपण या स्टॉलला भेट देण्यासाठी आले असता असाल, नसाल आले तरी आपण हे लाईव्ह बघू शकताय. आपणासाठी हे सर्व लाईव्ह करतोय. धन्यवाद.